नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हा मोठा निर्णय काय आहे तर बघा, 903 योजना ज्या आहेत ते रद्द करण्याचं ठरवलेलं आहे. हे 903 योजना कोणत्या आहेत, ह्या रद्द करण्याचं मागचं कारण काय आहे, याच्यापासून शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना तसेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला काय नुकसान होणार आहे हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. हे योजना जर रद्द होत असतील तर कोणत्या नवीन योजना सुरू करणार आहेत का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात.
मित्रांनो, सत्तेत आल्यापासूनच धडाकेबाज निर्णय घेणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने पुन्हा एकदा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने तब्बल 903 विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. 3 वर्षापासून रखडलेल्या आणि अंमलबजावणीत प्रगती न झालेल्या योजनांचा यात समावेश आहे. निधीची अडचण, भूसंपादन समस्या, स्थानिक लोकांचा विरोध तसेच कंत्राटदारांच्या असहकार्यामुळे 7 वर्षापासून रखडलेली आणि बंद पडलेली 197 कोटी रुपयांची जलसंधारणाची कामे रद्द करण्यात आली आहेत. फडणवीस यांनी अलीकडेच मृद आणि जलसंधारण विभागाच्या योजनांचा आढावा घेतला. त्यावेळी 3 वर्षांपेक्षा अधिक कालावधीपासून जलसंधारण खात्याच्या अनेक योजना रखडल्याचे निदर्शनास आले. ही कामे 6 ऑक्टोबर 2018 ते 20 जानेवारी 2022 या कालावधीतील असून या 903 कामांची किंमत 197 कोटी 20 लाख रुपये इतकी आहे. त्यामुळे मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये लघु पाटबंधारे योजना, कोवर पाझर बंधारे, पाझर तलाव, साठवण तलाव दुरुस्ती योजना अशा अनेक योजनांचा समावेश. या योजनांची अंमलबजावणी 3 वर्षापासून रखडली होती. जलसंधारण योजनांची कामे सुरू न झाल्याने क्षेत्रीय स्तरावर सदर योजना प्रलंबित दिसत होत्या. अशा बंद आणि रखडलेल्या योजनांमुळे बाधिल दायित्वात वाढ होत होती. त्यामुळे विभागातील नवीन कामांना प्रशासकीय मान्यता देणे शक्य होत नव्हते. तसेच लोकप्रतिनिधींच्या मागण्या पूर्ण करता येत नव्हत्या. त्यामुळे 3 वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी बंद राहिलेल्या योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचे विभागाच्या विचाराधीन होते. शासनाने या योजनांना अधिक वेळ देण्याऐवजी थेट त्यांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे निधीचा गैरवापर टाळण्यास मदत होईल, तसेच नव्या योजनांसाठी मार्ग मोकळा होईल. या निर्णयामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय टळेल असे म्हटले जात आहे. तसेच नव्या आणि कार्यक्षम योजनांसाठी निधी मोकळा होईल. अर्धवट राहिलेल्या योजनांमुळे अनेकदा विकासाच्या गतीला खीळ बसते आणि लाभार्थ्यांपर्यंत सुविधा पोहोचण्यात अडथळे निर्माण होतात. त्यामुळेच या रखडलेल्या योजना रद्द करण्याचा निर्णय आता शासनाने म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. तर मित्रांनो, नक्कीच ह्या ज्या रखडलेल्या योजना होत्या या योजनेच्या माध्यमातून नवीन योजना सुरू केल्या जाऊ शकतात आणि ज्या योजना रखडल्या होत्या ते बंद करून शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना नवीन योजना सुरू करून इकडचा जो लाभ आहे तो तिकडे दिला जाऊ शकतो. हे विजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. मित्रांनो, या निर्णयांबद्दल तुमचं म्हणणं काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.